वाठार परिसरातली दृश्य, वाठार परिसर पूर्णपणे अंधारात. 10च्या सुमारास वाठार परिसरात आपण पाहू शकता, कराडचं वाठार परिसरात सध्या अवकाळी पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे. वादळी वारा देखील आपण पाहू शकता, वादळी वारा देखील सध्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसतोय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने कराड परिसरात जोरदार हजेरी लावलेली आहे. वाठार परिसरातील दृश्य आहेत, कडकडणारी वीज आणि जोरदार वाहणारा वादळी वारा, त्यासह अवकाळी पावसाच्या जोरदार आलेल्या सरी. अवकाळी पावसाच्या जोरदार सरी, वादळी वारा यामुळे कराड शहरासह परिसरातला विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे. वीज पूर्णपणे गेलेली आहे. आपण सध्या दृश्य पाहताय, वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा जो आहे तो सध्या खंडित करण्यात आला आहे.